आणि सुरुवातीलाच बातमी महत्त्वाची ती म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे 2 वर्ष शिक्षा प्रकरणी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी संपली आहे. दुपारनंतर निकाल जाहीर केला जाणार आहे. तर 2 वर्षाच्या शिक्षेला स्थगिती मिळते का याकडे लक्ष असणार आहे. तर शरद शिंदे यांनी हरकत याचिका दाखल केली आहे. शरद शिंदे हे कोकाटेंचे राजकीय विरोधक आहेत. तर कोकाटेंनी आपले गुन्हे न्यायालयासमोर लपवल्याचा आक्षेप घेण्यात आलेला आहे. तर यापूर्वी देखील तुकाराम दिघोळे यांच्या कन्येनं देखील शिक्षेला स्थगिती देऊ नये अशी याचिका केली होती. तर माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या स्थगितीवर आज म्हणजेच 1 मार्च रोजी फैसला होणार आहे आणि न्यायालय काय निकाल देणार याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि सुनावणी संपली आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या 2 वर्षांच्या शिक्षेप्रकरणी जिल्हा सत्र न्यायालय आज अंतिम निकाल देण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. तशी सुनावणी संपलेली आहे आणि दुपारनंतर यावर सुनावणी होण्याची अपेक्षा आहे, निकाल होण्याची अपेक्षा आहे. कनिष्ठ न्यायालयानं सुनावलेल्या शिक्षेला स्थगिती मिळण्यासाठी कोकाटेंनी सत्र न्यायालयात अपील केलं होतं. अपिलावर सुनावणी पार पडल्यानंतर न्यायालय निकाल देण्याच्या भूमिकेत आहे. कोकाटेंना झालेल्या 2 वर्षांच्या शिक्षेला स्थगिती न मिळाल्यास त्यांचं मंत्रिपद धोक्यात येऊन आमदारकी अपात्र ठरण्याची शक्यता असून आता त्यांचं राजकीय भवितव्य आज ठरणार आहे. नाशिक शहरातील उच्चभ्रू परिसरात माणिकराव कोकाटे यांनी 30 वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून सदनिका मिळवली होती आणि स्वतःसह भाऊ विजय कोकाटे, पोपट सोनावणे आणि प्रशांत गोवर्धने या 4 जणांनी कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये मुख्यमंत्री कोटातून अल्प उत्पन्न गटासाठीच्या सदनिका प्राप्त केल्या होत्या आणि त्यानंतर तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनानं सदनिका वाटपाची चौकशी केली होती. त्याबाबत गुरुवारी दिनांक 20 रोजी या प्रकरणात नाशिक न्यायालयानं माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांच्या भावाला प्रत्येकी 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 दंड अशी शिक्षा सुनावली होती. 2 वर्षांच्या शिक्षेविरोधात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अपील देखील दाखल केली आणि त्यानंतर ही सुनावणी पार पडलेली आहे, सुनावणी संपलेली आहे. दुपारनंतर निकाल जाहीर केला जाणार आहे.